कालचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच आहे की मला त्रास झालेला आणि यांनी मला दवाखान्यात नेलेलं. खरं तर हा त्रास मला आधीपासूनच होत होता, म्हणजे सकाळपासूनच होत होता. आणि त्यात संध्याकाळी आपण लाईव्हला आलो होतो आणि उशिरा एकदम जेवण झालं आणि त्याच्यात म्हणजे जेवण टायमिंगवर नाही केल्यामुळं खरं तर हा त्रास मला जास्तच झाला. पण जेव्हा मला त्रास होत होता तेव्हा मी विचार केला की बाबा नाही का म्हणजे सारखं सारखं तर काय दवाखान्यात जायचंय म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीवर, त्यामुळे मी दिवसभर असं टाळतच बसले. पण संध्याकाळी खूपच त्रास झाला.
पण एक गोष्ट Ritu, तुझ्या माहिती करता एक गोष्ट सांगू का?
हा.
आता तू एकटी नाही काय, आता तर दोघ आहेत.
ती ती बरोबर आहे की.
ह्या गोष्टी तू काळजी घ्यायला पाहिजे होती.
आणि त्यात तुम्हाला कळतंय हो, म्हणजे काळजी घ्यायला पाहिजे नव्हती पण
ठीक आहे, तसा विषय नाही का, पण तुला जेव्हा त्रास होते ना, अगं किरकोळ किरकोळ म्हणजे असं म्हणजे आपण म्हणतो थोडा त्रास व्हायला लागलाय, कशाला सांगायचं, एवढ्या तेवढ्या गोष्टीला दवाखान्यात कशाला जायचं, हे पहिले एक ठीक होतं, पण आता या गोष्टी ठीक नाही ती.
ती कळते मला, पण मला वाटलं की आता लय म्हणजे सकाळपासून थोडासाच त्रास होत होता, एकदम थोडा.
आता तुझा एकटीचा जीव नाही, तुमच्या दोघांचा जीव आहे. अगं पण थोडा काय, काय जरी थोडा काय जास्त काय, किती पण त्रास होते, म्हणजे जास्त त्रास व्हायची वाट बघत बसायचं का आपण?
मला काय वाटलं की आता ही त्रास जी होतोय म्हणजे असं दम भरत होता, मला वाटलं की बाबा आता ही थोड्या वेळानं होऊन जाईल नॉर्मल, जरा झोपल्यावर किंवा आराम केलेलं कळलं ते आता.
नसते रे तू डॉक्टर काय म्हणले कळलं?
आता कशाला तसं करते.
पण नाही तुला म्हणजे सगळ्या गोष्टी तू असं का करते म्हणजे असं?
अहो मला असं वाटतं की बारीक बारीक गोष्टीसाठी कुठे दवाखान्यात जायचं.
अगं बारीक बारीक गोष्टी नाही हो का, आता तू एकटी होती ना त्या टायमाचा विषय लय वेगळा होता.
हम्म.
आता तू काळजी घेतली पाहिजे जरा, थोडी तरी तू काळजी घेतली पाहिजे.
घेते की आता मी किती काळजी घेऊ तरी.
तिला म्हणजे मी खवळलेलं, रागवलेलं ह्या गोष्टी दिसते ती, ही असं म्हणजे खवळल्या बिवळल्यानंतर लगेच तोंड बारीक करून बसते. पण विषय कसा आहे माहितीये का मित्रांनो, तर आता म्हणजे ही एकटी नाही, हिच्यासोबत बाळ पण आहे आपलं बारकं.
मग असं बोलल्यावर कोणाला
तर हिने ती काळजी घेतली पाहिजे. थोडा काय त्रास, जास्त काय त्रास, काय जरी त्रास झाला ना तर हिने मला सांगायला पाहिजे. काय झालं तर आम्ही लाईव्हवर आलो होतो काल रात्री 10 वाजता, म्हणजे 9 वाजता लाईव्हला आलो होतो आणि 10 वाजता आमचं लाईव्ह संपवलं.
अहो मी दवाखान्यात
तर हिने जेवण उशिरा केलं. अजून मी तसंच डायरेक्ट मग हॉटेलला गेलतो. हॉटेलला जरा कस्टमर पण होतं, त्याच्यामुळे मी हॉटेलला गेलतो आपल्या. तर हॉटेलला गेल्यानंतर हिने मला कॉल पण एक केला नाही, म्हणजे सांगितलं पण नाही. मी आलो रात्री 12 वाजता घरी. 12 वाजता घरी आल्यानंतर मग हिला म्हणलं Ritu उठ म्हणलं, Ritu उठ म्हणल्यावर ही मला म्हणायला लागली की मला त्रास व्हायला लागला. म्हणजे रात्री 12-12 वाजता सांगितलं हिने मला त्या गोष्टी. जोपर्यंत मी येत नाही तोपर्यंत हिने मला एकही कॉल केला नाही, काय कुठली गोष्ट केली नाही.
मला वाटलं तर होईन बरं म्हणून मी काही बोलले नाही. पण मला वाटलंच नव्हतं की बाबा आता ही एवढाच अचानक मध्ये एवढा त्रास होईल. आणि त्याच्यात डॉक्टरनी पण जरा भीतीच घातली.
डॉक्टरनं पण म्हणजे असं घाबरण्यासारखं बोलले होते डॉक्टर. कसं आहे, डॉक्टरनं काय सांगितलं तर मित्रांनो तुम्हाला म्हणजे मेन मुद्द्यावर येतो की जाऊ दे आमचं काय हे काय होतच राहते. तर आम्ही काल दवाखान्यात गेलो रात्री 12 वाजता, म्हणजे डॉक्टर पण नव्हते, डॉक्टरला फोन करून बोलून घेतलं. डॉक्टर आल्यानंतर डॉक्टरने परत हिला तपासलं बिपासलं, तपासल्यानंतर हिला सांगितलं की टायमावर जेवण करत जावा. सांग आता काय सांगितलं इथे?
तीच वजं उचलायचं नाही.
हा.
माझं ही तुम्ही मग मदत करायला पाहिजे माझी. वजं उचलायचं नाही. आरला घेऊन बसत जावं की.
मग आता आरूला पण मग मी घेतोच, पण आरूला कसं माहितीये, थोडीफार पण सवय तुझी.
थोडीफार नाही, प्रचंड सवय तिला फक्त माझीच आहे.
हा, प्रचंड सवय.
हो.
जेव्हा तू सोडून गेली तेव्हा मी एकटाच होतो तिला सांभाळायला.
तरी माझ्यासाठी रडत होते. आता मागचं काढत बसू नका. तर मग आता मग जे डॉक्टर म्हटले ना, तुम्ही पण ऐका.
झालेल्या गेलेल्या गोष्टी देऊ सोडून म्हणतो तर. तर मित्रांनो, हिला म्हणजे असं प्रेगनेन्सी मध्ये सगळं तसं असतंय म्हणजे.
माझं कसं आहे तुम्हाला सांगू का? माझं कसं आहे, असं शांत बसल्या जात नाही माझ्यानं. काय ना काहीतरी कर, काय ना काहीतरी कर, असं माझ्यानं होत असतं.
हम्म. अजून माझ्या म्हणजे सगळ्या गोष्टी करते ही, अजून निस्तराव मला लागते ती गोष्टी.
कारण की मला असं शांत बसल्या जातच नाही, माझ्याने होत नाही.
हं.
आणि झोपायचं म्हटलं की <chuckles> हां, तरी सुद्धा मी शांत बसणार नाही.
कसं आहे ना, आता एकच गोष्ट राहिली, हातपाय बांधून हिला कुठं ठेवावं लागलं. कसं आहे, हिच्याकडनं हिची काळजी घेता होऊ नये. चिडचिड तर लय होती, पण कसं आता.
अहो, बाईच्या जातीला हालचाल केल्याशिवाय होतच नाही. शांत कुठलीच बाई बसू शकत नाही.
बरोबर आहे की शांत कुठलीच बाई होऊ शकत नाही.
नाहीच बसू शकत. मी तर नाही बसू शकत.
ते म्हणतात ना, बरोबर.
आणि एक तर मी बोललेला पण या माणसाला त्रास होतो. त्यामुळे आता मी बोलायचंच सोडलं.
ही बोलते असलं बघ फटकं तोंडाची. तिला काय बोलावं काय नाही, म्हणजे कसं बोलावं ह्या गोष्टीचं मॅनर्स नाही अजून.
होय.
हा, तिला ह्या गोष्टी पोरगी उठल जरा आता म्हणून बोल.
मला मॅनर्स नाही होय. तुमचा आवाज मोठा आहे, माझा नाही आवाज मोठा.
तर मित्रांनो, जाऊ द्या, मी काय भांडण करत नाही.
भांडण करतात माझ्यासोबत.
तर <laughs> विषय कसं ना, काळजी वाटते, काळजी वाटते म्हणून, काळजी वाटते म्हणून एवढ्या सगळ्या गोष्टी बोलतोय.
बघा मी किती आजारी आहे तरी सुद्धा माझ्यासोबत भांडण करतात.
हिने जर का टायमात जर का ती विषय सांगितलं असतं, आज जर का हा उद्या काय कमी जास्त झालं असतं तर कुणी बघितलं असतं त्या गोष्टी.
अहो, आरूच्या टायमिंगला पण मला असं होत होतं.
अगं आरूच्या टायमिंगला होत होतं, पण त्या टायमाला तू सांगत होती.
पण एवढं मला मी लय प्रचंड मला त्रास व्हायला लागला.
प्रचंड प्रचंड तसलं बोलत जाऊ नको.
<chuckles>
प्रचंड त्रास तसं नसतंय रे तो. जरा स्वतःची स्वतःची राहू दे, आपल्या पोटामध्ये जे बाळ आहे ना त्या बाळाची काळजी घे.
चालतंय, कळलं मला.
हे जरा असलं वागायचं जरा बास कर आता.
चालतंय.
जेव्हा कमीच्या कमी त्रास असतो ना त्याच त्रासात बघायचं असते, म्हणजे त्रास वाढायची वाट बघायची नाही.
आता म्हंटले की बाबा आता बोलून मला काय त्रास होत असेल तर बस.
कसं आहे प्रेगनेन्सी मध्ये म्हणजे कसं माहितीये का, वजन उचलायचं नाही किंवा अजून ही सगळ्यात जास्त सगळ्यात महत्वाची गोष्ट ही धावपळ धावपळ लय करते सारखं, म्हणजे इकडून तिकडून इकडून तिकडून चालूच असते हिचं.
अहो मग काही बसून राहायचं एका जागेला.
पाप डॉक्टरांनी काय सांगितलंय, धावपळ जास्त करू नका, काळजी घ्या असं सांगितलंय. ती कसं तिथे गेल्यानंतर डॉक्टर मलाच बोलायला, तुम्हाला कळत नाही का? <laughs> डॉक्टरने एवढं मला सुनावलं ना की बोलायचं काम नाही.
म्हणून आता माझ्यावर भडकताय का? म्हणून माझ्यावर भडकताय का आता?
तरी तसं भडकत नाही. तुला कसं आहे ना, माझं बोललेलं दिसतं पण
अहो पण आता मी एका जागेला किती उशीर बसू?
माझं प्रेम तुला दिसत नाही.
ती कळते मला.
मला काळजी म्हणून मी बोलतोय या गोष्टी, म्हणजे तुला कळायला पाहिजे थोड्या तरी, त्याच्यामुळे बोलतोय. आपले ऑडियन्स पण आता काल आपण लाईव्ह आलतो तर लाईव्ह वर कमेंट पण आलते की म्हणजे आपला जो आता व्हिडिओ सोडलाय का त्याला कमेंट आली, तिची दृष्ट काढा, नजर लागली असेल ते करा. अजून केसमुखी, तुझी केसमुखी सोडून जी बसते का ते खरा मेन पॉईंट आहे. हे आपल्या ऑडियन्सनं बरोबर सांगितलं की असं नको राहत जाऊ,
आता मी काय करू?
केस बिस बांधून जरा स्वतःकडे पण लक्ष दे.
तुमची लेक म्हणती वर केस बांधले ना खाली केस सोड म्हणती. बघा तुम्ही ऐका, किती वर बांधलेले असं ना दारू मला सोडायला लावते.
जरा. तर कसं नाही, हिला स्वतःकडे लक्ष देता येत नाही हिला.
एक दिवशी थांबा, तुम्हाला दाखवतेच, व्हिडिओ काढून दाखवते तुम्हाला.
तेवढंच राहिलं आता व्हिडिओ काढून दाखवायचं नाही, सगळ्या गोष्टी होत्या तेवढ्या गोष्टीच राहिलं होतं.
नाही तुम्हाला विश्वासच बसत नाही. अहो तुम्हाला विश्वासच बसत नाही माझ्या कुठल्या गोष्टीला.
तर मित्रांनो आता म्हणजे अजून दवाखान्यात जायचं, मग डॉक्टरांनी बोललो होतं, आता 2 दिवसांनी बोललोय आपल्याला माघारी सोनोग्राफी करायसाठी बोलवलं दवाखान्यामध्ये. तर आता आपण 2 दिवसांनी सोनोग्राफी करायला जाणार आहे. तर रितूची ट्रीटमेंट कुठल्या दवाखान्यात आहे हे तुम्हाला मी नेक्स्ट व्लॉग मध्ये नक्की सांगेल. डायरेक्ट दवाखान्यामध्येच व्हिडिओ काढून दाखवेल मी तुम्हाला, जर का तिथं अलाउड असेल तर. अलाउड नसेल तर नाही काढणार. कारण तर काय माहिती आहे, मागच्या बारीने एक व्हिडिओ काढला होता मी असं दवाखान्यामध्ये, ही आजारी पडली होती त्या टायमाला मला म्हणजे अगोदर ते काढा म्हणले व्हिडिओ, पण नंतर ना तो व्हिडिओ मी पब्लिश केल्यानंतर त्यांचे मला कॉलवर कॉल आली, हा व्हिडिओ डिलीट करा म्हणून. कसं आहे ना, म्हणजे अगोदर बोलतात तर एक, नंतर होतं एक. त्यापेक्षा आपण आधीच परमिशन घ्यायची. तरी पण मी परमिशन घेतली होती त्यांची आपण, तरी पण त्यांनी डिलीट करायला लावला व्हिडिओ.
घेतली होती.
जाऊ द्या, असं त्यांचा काय पर्सनल प्रॉब्लेम असतील त्याच्यामुळे.
त्यामुळं
तरी पण मी हॉस्पिटलमधला शक्यतो मी दाखवणारच नाही व्हिडिओ. काय असेल ते मी तुम्हाला इथनं जाताना दाखवेल. इकडं आता म्हणजे अजून सगळ्या जणांना प्रश्न एक पडलाय की रितुला कितवा महिना चालू आहे. तर रितुला कितवा महिना चालू आहे, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑन करून ठेवा. हा पण ब्लॉग मी लवकरच सोडणार आहे. तर आता डॉक्टरांनी हिला काळजी घ्यायला लावली, तर आता ही ज्या आता ते सगळ्या गोष्टी हिने काळजी स्वतःची घेतली पाहिजे.
आता मला तुम्ही काही कामच देऊन सांगू नका, मग तुम्हाला सांग.
अगं का डॉक्टर म्हणले की काम करू नका, तर डॉक्टर म्हणत काम करत जावा, म्हणजे असं काम करायला नाही नाही, फक्त एवढी एक गोष्ट की वजन उचलू नको, धावपळ करू नको, या फक्त गोष्ट.
नाही नाही, आता मला कामच सांगायचं नाही तुम्ही. <laughs> आता काय म्हणताय, काम करत जा. आता होते माझ्या ना धावपळ.
धावपळ नाही करायची रे तू.
मला आरूच्या मागं सारखं पळावं लागतंय आणि ती आता सवय झाली मला लहानपणापासून तिच्या मागं पळायची. <laughs> आता मला धावपळ केल्याशिवाय राहत नाही.
6 महिने कुठे होते?
हा 6 महिने माझ्या घरी मी धावपळ करत होते बस.
हा, तिकडे धावपळ.
लय बोलून दाखवू नका हो तुम्ही, मधनं मधनं टोमण्याला त्या तेवढं लक्षात ठेवा काय.
तर मित्रांनो म्हणजे असं भांडण बिंडण काय करत नाही, हिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय.
टोमणं मारून
तुम्ही पण सांगा जरा समजावून, तुम्ही पण कमेंट मधून सांगा की आता हिचा एक जीव नाहीये, यासोबत अजून एक जण कोणतर आहे, तर हिने स्वतःची काळजी घेतली पाहिजे. अजून नाही तर हिला स्वतःची काळजी घेता येत असेल ना तर मला सांगायला पाहिजे, मी आहे काळजी घ्यायला खंबीर.
मी घेते माझ्या स्वतःची काळजी. मला सांगायला पाहिजे मग त्यांनी तुम्हाला सांगायला पाहिजे का?
दलिंदर बघ, तो मला सांगायला पाहिजे, कळलं का?
मग बरं मी सांगते आता.
हो, काळजी घेतो.
<laughs> कपडे तुम्ही धुवा, भांडे तुम्ही घासा.
हा, एवढ्याच गोष्टी आहेत फक्त.
नंतर मग बरोबर आहे.
तर मित्रांनो डॉक्टरांनी काय सांगितलं मी तुम्हाला सांगितलं ब्लॉग मध्ये.
भांडे कपडे धुवा.
हा, असं काय सांगितलं नाही.
<laughs>
तर मित्रांनो कसं वाटलं आपला ब्लॉग नक्की सांगा.
अजून काय म्हणतात, दररोज आपण किती वाजता लाईव्ह यायचं? तर आता मित्रांनो हिला जेवण चालून लाईव्ह आलो.
<laughs>
तिथनं पुढे बिगर जेवणात राहावं. रात्री हिने पूर्ण घाबरून सोडलं होतं मला, लय टेन्शन आलं. म्हणजे कसं नाही, अशा गोष्टी नाही व्हायला पाहिजे. जी हिने केल्या नुसती दलिंद्री अशी बुक्की बुक्की घाल वाटते, पण काय करू, मारू पण शकत नाही ना.
नाही मारा की.
नाही ना.
नाही मारा की. परत परत दवाखान्यात तुम्हालाच न्यावं लागेल.
कधी बाहेर फक्त दाखवतो. तर मित्रांनो चला, टाटा बाय बाय. पुढील ब्लॉग मध्ये लवकरच भेटू.